Akole शहरातील नामांकित मोबाईल शॉपी असलेल्या डीके मोबाईल शॉपीत आयफोन 16 सिरीजचा भव्य लॉन्चिंग सोहळा akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि akole पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. आमदार लहामटे यांचे डीके मोबाईल शॉपी परिसरात आगमन होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचं मोठ्या उत्साहात डीके मोबाईल शॉपीच्या टीमनं स्वागत केलं. यावेळी आमदार लहामटे व पीआय बोरसे यांना फेटा बांधण्यात आला. यानंतर दुकानाच्या प्रांगणात केक कापण्यात आला व आयफोनच्या 16 सिरीजचा मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. डीके मोबाईल शॉपीचे संचालक दिनेश शेठ रासने यांनी आमदार लहामटे, पीआय बोरसे यांना केक भरवला. यानंतर युवा उद्योजक प्रवीण आरोटे यांचा वाढदिवसानिमित्त आमदार लहामटे यांनी सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. आयफोन 16 सिरीजच्या 50 मोबाईलची बुकिंग झाली असल्याची माहिती यावेळी दिनेश रासने यांनी akole टाईम्सला दिली. या लॉन्चिंग सोहळ्यासाठी बजाज फायनान्सचे एरिया मॅनेजर सागर बिरमल, अनिकेत रुपवते, अमर मंडलिक, ऋतिक मंडलिक, स्वप्नील वाघचौरे, विशाल मंडलिक, सूरज चव्हाण यांच्यासह डीके मोबाईलचे शॉपीचे सागर वाघचौरे, हर्षद जाधव, नितीन निळे, स्वप्नील दिवे, अक्षय वाघचौरे, सकलेन शेख, प्रवीण पवार, अमित आव्हाड, अल्तामश शेख, किरण देशमुख आदी उपस्थित होते. यावेळी आमदार किरण लहामटे यांनी डीके मोबाईल शॉपी या नामांकित मोबाईल शॉपीत मोबाईल खरेदी करावा असं आवाहन सुद्धा आमदार लहामटे यांनी केलं. akole टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole यांचा रिपोर्ट.
नमस्कार. आज 20 सप्टेंबर, आजपासून डीके मोबाईल शॉपीमध्ये आयफोन 16चं लॉन्चिंग झालेलं आहे आणि मला खात्री आहे की ग्राहक या नवीन व्हर्जिनला पसंती द्याल आणि भारतामध्ये आजपासून सगळीकडं पहिल्यांदाच विक्री सुरू होते आहे. या निमित्तानं पीआय बोरसे साहेब, बाकी सगळीच मंडळी उपस्थित आहे. सगळ्यांचं या डीके मोबाईल शॉपीच्या वतीनं स्वागत आणि खास करून ग्राहकांची पसंती या डीके मोबाईल शॉपीला पसंत पडेल. याच्या आधी पण ग्राहकांनी खूप सारी पसंती दिलेली आहे. परत एकदा ह्या मोबाईल शॉपीला शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.